सेमीफायनलचा दुसरा सामना मैदानावरती सुरू होतोय. आपण पाहतोय एक अंतिम सामना खेळणारा संघ आपल्याला मिळाला जय हनुमान खारंबोली. कोणता दुसरा संघ असेल तो या चालू सामन्यातून आपल्याला अंतिम सामन्यामध्ये जय हनुमान खारंबोली संघासोबत भेटताना मिळेल. ओंकार मिस्त्रीची चढाई मैदानावरती आपण पाहतोय आणि एक सुंदर पकड देखील आपण मैदानावरती पाहिले. आविष्कार सातामकर सात नंबरची जर्सी परिधान केलेला चढाई बाजर. आणि पुन्हा एकदा आपण पाहतोय जय हनुमान उंडरगाव या संघाकडून एक सुंदर पकड पुन्हा एकदा पाहायला मिळाली. सेमीफायनलचा हा दुसरा सामना मैदानावरती सुरू आहे. दोन्ही संघांसाठी एक महत्वाचा सामना, एक निर्णायक सामना आपण मैदानावरती पाहतोय. जो सामना एक संघ अंतिम सामन्याकडे घेऊन जाणार आहे. प्रतीक गुंडाची चढाई आपण मैदानावरती पाहतोय. रिक्तास्ते माघारी परतल्यानंतर रोचित. तर नक्कीच पकडीवर पकडी पाहायला मिळत आहेत जय हनुमान उंडरगाव संघाच्या माध्यमातून. आज जर दोन्ही संघांकडे आपण पाहिलं तर दोन्ही संघ आपल्याला परिपूर्ण पाहायला मिळत आहेत. खुलेराम मैदानावर पुन्हा एकदा आविष्कार चढाई करतोय. रिक्तास्ते माघारी परतल्यानंतर त्याला प्रत्युत्तर दिनेश गाणार. सतरा नंबरची जर्सी परिधान केलेला सुजित जासूद.
भोंगा वाजलाय रेडचा. करूया मारू अशी चढाई मैदानावरती आपण पाहतोय.
हा.
श्री सतेश्वरी क्रीडा मंडळ भंडारवाडा आयोजित श्री काळभैरव चषक दोन हजार चोवीस या स्पर्धेतला सेमीफायनलचा दुसरा सामना मैदानावरती सुरू आहे. आणि आजच्या या स्पर्धेसाठी व्यासपीठावर उपस्थित उद्योजक दादर मुंबई आदरणीय श्री बाबूशेठ पवार साहेब यांच्या या ठिकाणी मी मनापासून पुन्हा एकदा आयोजकांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. आजच्या स्पर्धेसाठी आदरणीय बाबूशेठ पवार साहेब यांच्याकडून या स्पर्धेसाठी रोख तेहतीस हजार रुपयाची भरघोस अशी देणगी मंडळ शतश ऋणी आहे. खूप खूप धन्यवाद. नक्कीच एक मोठी आर्थिक स्वरूपात मोलाचं सहकार्य या ठिकाणी या स्पर्धेसाठी केलं गेलंय. पुन्हा एकदा ओंकार यशस्वी चढाई करतोय संघासाठी. सेमीफायनलचा हा दुसरा सामना मैदानावरती सुरू आहे. अंतिम सामना खेळण्यासाठी जय हनुमान खारआंबोली संघाला विनंती असेल, आपण तयारीत राहायचं आहे. पुढचा सामना आपल्याला या स्पर्धेतला अंतिम सामना खेळण्यासाठी आपला संघ आपण तयारीत ठेवायची आहे.
तो बाहेर.
तर प्रतीक गुडाची यशस्वी चढाई आपण मैदानावरती पाहतोय. दोन्ही संघ नक्कीच रायगड जिल्ह्यात गाजलेले संघ आहेत. आपण पाहिले की काही वर्ष अशी होती की जय हनुमान उंडरगाव संघ आणि पुन्हा एकदा मैदानावरती आपण पाहिलं एक सुंदर पकड मैदानावरती पाहायला मिळाली. मध्ये प्रत्येक संघाचा खेळाडू हा आपला चांगला खेळ दाखवण्याचा प्रयत्न करतोय, परंतु आम्ही नेहमी सांगत असतो की हा खेळ असा आहे की याच्यासाठी आपण आपलं शरीर देखील जपलं पाहिजे आणि ते जपण्यासाठी आपण नियमित व्यायाम करणे देखील गरजेचं आहे. आणि हे जे सर्व खेळाडू मैदानावरती खेळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत यांचा रोजचा सराव तितकाच होत असतो आणि त्याच कारणानं अशा स्पर्धा हे खेळाडू सर्वजण खेळत असतात. अगदी सातत्यानं रोज म्हटलं तरी चालेल स्पर्धा सुरू आहेत.
सात नंबरची जर्सी परिधान केला आविष्कार काहीसे प्रयत्न केल्यानंतर रिक्त माघारी परतलाय. त्याला प्रत्युत्तर दिनेश गाणार. निदान रेषा पार करून रिक्त माघारी परततोय. भोंगा वाजतोय तो सुजितसाठी. सतरा नंबरची जर्सी परिधान केलेला सुजित हा सुद्धा एक चांगला फॉर्मात असलेला चढाई बहादर आहे. अनेक स्पर्धा यावर्षी देखील त्याच्या नावावरती झाल्यात. आणि पुन्हा एकदा आपण पाहिलं तर मैदानावरती एक सुंदर पकड पाहायला मिळाली वादळ खारीकवाडा संघाच्या माध्यमातून. पुढच्या सामन्यामध्ये आपल्याला मिळणार आहे. पियुषसाठी भोंगा वाजलाय, रेडचा कॉल झालाय. पाच विरुद्ध एक लढत मैदानावरती आपण पाहतोय. किती गुण?
लक्षात नाही राहिला, लक्षात नाही राहिला.
पुन्हा एकदा आविष्कार चढाई करतोय वादळ खारीकवाडा संघाच्या प्रांगणामध्ये आपण पाहतोय, ज्याच्यासाठी दोन दोन अंक क्षेत्ररक्षण लागलंय. सेमीफायनलचा हा दुसरा सामना मैदानावरती सुरू आहे. दोन बलाढ्य संघांमध्ये ही लढत मैदानावरती पाहायला मिळते. एक चुरशीचा सामना या स्पर्धेतला हा पाहायला मिळतोय. या स्पर्धेचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये, द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक बावीस हजार दोनशे बावीस रुपये, तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाचं अकरा हजार एकशे अकरा रुपये प्रत्येकी अशी पारितोषिके या, या स्पर्धेसाठी लागलेली आहेत. एक संघ अंतिम सामन्यामध्ये धडक मला, ज्या संघाचं नाव आहे जय हनुमान खारांबोली.
हॅलो, भोंगा वाजतोय उंडरगाव संघाच्या दिशेने. सुजित चढाई करतोय. सुजित पाहूया कोणता संघ अंतिम सामन्यामध्ये प्रवेश करतोय. पुन्हा एकदा ओंकार मिस्त्री. चार विरुद्ध एक अशी लढत. मान्यतेने या स्पर्धा आहेत. रायगड जिल्ह्यातील अनेक नामवंत खेळाडू या मैदानावर आज खेळत होते. आविष्कार आणि नागेश मात्र या ठिकाणी आउट होतोय. चढाई करतो ओंकार आणि ओंकारला मात्र या ठिकाणी पकड. काही क्षणातच गेम फिरतोय दोन्ही. अजूनपर्यंत आपण सांगू शकत नाही की अंतिम सामन्यामध्ये कोणता संघ प्रवेश करतोय. दोन्ही संघ बलाढ्य संघ आहेत, अनुभवी संघ आहेत आणि ही मात्र चढाई थर्ड प्रतीक आणि प्रतीक आउट. चढाई करतोय रणजित. करो या मरो.
आणि अतिशय सुंदर या ठिकाणी रोजी पकड डिफेंडर चढाई करतोय आविष्कार. चार विरुद्ध एक अशी लढत, दोन दोनची साखळी. आणि भोंगा वाजतोय उंडरगाव संघाच्या दिशेने. ओके ओके बस. पियुष अभि आपल्या संघासाठी पियुष. सामना संपायला शेवटची पाच मिनिट असताना तेरा अकरा, फक्त दोन गुणांची आघाडी उंडरगाव संघाकडे. सामना शेवटच्या टप्प्यात पुन्हा दिनेश.
असतोय उंडरघाट संघाच्या दिशेने. आणि मला वाटतं या ठिकाणी त्या ग्राउंडवर आणि मला वाटतं या ठिकाणी बरोबर ओंकारने हेरलेले आहे. पुन्हा आविष्कार, झटापट आणि पटापट लढाई करतोय रोजित. त्याला माहिती आहे की काही गुणांची आपल्याकडे पिछाडी आहे आणि ती भरून काढायची असेल तर निश्चितच आपल्याला प्रयत्न करावे लागतील. आणि रोजित रोजितने सामना संपायला शेवटची काही मिनिट शिल्लक असताना अटीतटीची लढाई, अति घाई सुद्धा रोजच मगाचाच यशस्वी चढाईदार आणि सुंदर पकड रोजितची.
सामना शेवटच्या टप्प्यामध्ये रंगतदार आणि उंडरगाव संघाने या ठिकाणी अंतिम सामन्यामध्ये प्रवेश केलेला आहे. हार्दिक अभिनंदन, अभिनंदन.